शून्यातून विश्व निर्माण करणारे तेजस्वी व्यक्तिमत्व माननीय श्री संजयजी घोडावत यांना साठाव्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विश्वस्त, कुलगुरू, सर्व संचालक, प्राचार्य, अधिष्ठाता, विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक.
सत्तावीस फेब्रुवारी रोजी मनसेतर्फे मराठी भाषा गौरव दिन शिवाजी पार्क इथं आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी आशा भोसले, जावेद अख्तर, अशोक सराफ, महेश मांजरेकर, रितेश देशमुख, विकी कौशल, लक्ष्मण उतेकर यांनी उपस्थिती लावली होती. यावेळी विकी कौशलने कुसुमाग्रजांची कणा ही कविता सादर केली.
कुसुमाग्रज की कविता है कणा. मैंने कहा सर I am sorry, पर कणा का मतलब क्या होता है? उन्होंने कहा स्पाइन. छावा ये चित्रपट करके मुझे उस वर्ड का मतलब समझा है, कणा. ओळखलं का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूळ विझली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे, सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाल काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटलं. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवर पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा. धन्यवाद.
यावेळी विकी कौशलला राज ठाकरेंनी मिठी मारली. त्यानंतर विकीने जावेद अख्तर यांना अभिवादन केलं. तसंच आशा भोसले, अशोक सराफ, महेश मांजरेकर यांच्या पाया पडून आशीर्वाद घेतले. विकीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. यावर नेटकऱ्यांनी विकीवर कौतुकाचा वर्षाव केलाय. याला म्हणतात संस्कार आणि खरा साधेपणा. खूप छान आहेत विकी सर. छावासाठी त्याला नॅशनल अवॉर्ड मिळायलाच पाहिजे, अशा कमेंट्स नेटकऱ्यांनी केल्या आहेत.